तुम्ही चांगल्या नोकरीच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी ही अत्यंत आनंदाची बातमी असणार आहे, कारण महाराष्ट्र शासनाच्या एका विभागात नोकरीची संधी मिळू शकणार आहे. यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना ऑफलाईन माध्यमातून अर्ज करता येणार आहे. पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. यासाठी 17 फेब्रुवारी 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, सोलापूर येथे प्रभाग संघ व्यवस्थापक CLF manager या पदासाठी भरती प्रक्रिया सुरू होत आहे. यासाठी मुलाखत घेतली जाणार आहे. यामध्ये निवड झालेल्या उमेदवाराला सोलापूर येथे जाऊन नोकरी करावी लागणार आहे. या प्रक्रियेअंतर्गत 8 रिक्त पदे भरली जाणार आहेत. संबंधित उमेदवाराची निवड ही मुलाखतीच्या माध्यमातून केली जाणार आहे. या भरती प्रक्रियेअंतर्गत ऑफलाईन पद्धतीनं अर्ज करता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला जे सोयीस्कर असणारे अक्कलकोट, बार्शी, करमाळा, म्हाडा, मंगळवेढा, सांगोला व सोलापूर दक्षिण तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष, सोलापूर येथे अर्ज पाठवावा लागणार आहे. पदाचे नाव प्रभाग संघ व्यवस्थापक, एकूण रिक्त पदे 8 पदे, नोकरीचे ठिकाण सोलापूर, शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वेतन व मानधन प्रतिमहा 6,000 अधिक 1,500 प्रवास भत्ता. वयोमर्यादा किमान 22 वर्ष ते कमाल 40 वर्ष असावे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख 10 फेब्रुवारी 2025. अर्ज करण्याची शेवटची तारीख 17 फेब्रुवारी 2025. या भरती प्रक्रियेबाबत अधिक माहितीसाठी https:/umaid.in/ या अधिकृत वेबसाईटवरून माहिती घेता येणार आहे.